नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तेरा जून. आपण आज बघणार आहोत की सकाळच्या सुमारास कसं वातावरण असणार आहे, कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी विजांच्या कडकडासह पाऊस पडणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की मुंबई या ठिकाणी सकाळच्या सुमारास मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, नेरळ, खोपोली, पेण, अलिबाग, रोहा या ठिकाणी सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस होणार आहे. आणि त्याचबरोबर प दिवाघर, गोरेगाव, दीपोली, खेड, प्रतापगड तसेच गुहागर, चिपळूण, मगजान, रत्नागिरी तसेच राजापूर या ठिकाणी सकाळच्या नऊच्या सुमारास जोरदार पावसाची आपल्याला हजेरी लागणार आहे, पाहणार आहे. त्याचबरोबर पुणे विभागामध्ये बघितलं तर पुणे, सासवड, लवासा, लोणंद, फलटण, वाई, सातारा तसेच बारामती या ठिकाणी सुद्धा सकाळच्या सुमारास जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो. त्याचबरोबर पटाण, कराड, मयानी, वडूज, विटा, इस्लामपूर तसेच कोडोली, शहापुरा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास बघायला भेटणार आहे. अहिल्यानगरमध्ये जर बघितलं तर अहिल्यानगर, रालेगाव, खाडा, कर्जत, श्रीगोंदा, श्रीर शिरूर, अळकुटी, राहू तसेच दौंड, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बघायला भेटणार आहे नऊच्या सुमारास. संभाजीनगर या क्षेत्रात जर पाहिलं तर संभाजीनगर, गंगापूर, पैठण, अंबड, जालना, पारतूर, गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर तसेच देऊळगाव राजा, माहूर, सिल्लोड या ठिकाणी वातावरण हे सकाळच्या सुमारास ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटणार आहे. तसेच जालना, अंबड तसेच स सायलू, जिंतूर, रिसोड, लोणार, मेहकर या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटणार नाही आहे. त्याचबरोबर आपण इकडे जर बघितलं की नाशिक विभागामध्ये तर नाशिक, निफाड, सिन्नर, कोपरगाव, येवला, मनमाड, तेलवड, वैजापूर, कन्नड, चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, वणी, निफाड तसेच नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी सकाळच्या नऊच्या सुमारास मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सापुतारा, सटाणा, अहवा, नवापूर, नंदुरबार या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस बघायला भेटणार आहे. आपण जर इकडं सिल्लोड, चिखली, लोणार तसेच खामगाव, अकोला या ठिकाणी जर बघितलं तर त्या ठिकाणी फक्त वातावरण आपल्याला ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही आहे. मात्र वाऱ्याचा वेग त्या ठिकाणी आपल्याला जाणवू शकतो. हे वातावरण दुपारनंतर कसं असणार आहे आपण ते पण जाणून घेऊया. तर तुम्ही बघताय मित्रांनो की बारा एक दोनच्या सुमारास बघितलं तर वातावरण पूर्ण एकदम बदल होणार आहे त्या वातावरणामध्ये. तर नाशिक या ठिकाणी आपण बघितलं तर चौदा मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी, जुन्नर, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर, जुन्नर, खेड, खोपोली, पुणे, जेजुरी या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज एकच्या सुमारास आपल्याला दिसत आहे मित्रांनो. जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, जामखेड, अहिल्यानगरचा काही भाग, बीड, कलज, पेठ, लातूर, बार्शी, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, त्याचबरोबर सांगोले, तसेच शंग, जत, कुची, तासगाव, इस्लामपूर, खडोली, सांगली, कोल्हापूर, कुर्डवाडी, कुडची, तसेच निपाणी, तसेच गोरगोटी, पोंडा या ठिकाणी एकच्या सुमारास मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला भेटणार आहे. रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणीसुद्धा आपल्याला एकच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो. त्याचबरोबर नाशिकला वलसाड, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, खंडवा, बडवा आणि सुरत, वलसाड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास बघायला भेटणार आहे. नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम, नांदेड, वाघाला, अकोला या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास बघायला भेटणार आहे. जोरदार पावसाची हजेरी आपल्याला एकच्या सुमारास लागणार आहे. पणजी, हुबल्ली, बल्लारी, नंद्याल, सोलापूर, सांगली या ठिकाणीसुद्धा वातावरण हे जबरदस्त पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा खूप सारा जोरदार पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे मित्रांनो. तर ही झाली दुपारची अपडेट. दुपारनंतर आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये अपडेट देणार आहोत. त्या अगोदर चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.